निरोगी आरोग्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स. नंबर 1, मधुमेहावर दालचिनी खूप प्रभावी आहे. अर्धा चमचा दालचिनी पावडर दिवसातून 2 वेळा कोमट पाण्यातून घ्यावी. याने मधुमेहावर आराम मिळेल. नंबर 2, रात्री झोपताना ग्लासभर दूध पिल्याने हाडे कधीच ठिसूळ आणि कमकुवत होत नाहीत. यामुळे कॅल्शियमची कमतरता शरीरामध्ये होत नाही. नंबर 3, 2 चमचे बेसनमध्ये अर्धा चमचा लिंबाचा रस मिक्स करून त्यात आवश्यकतेनुसार दही घालून फेसपॅक तयार करा आणि हा फेसपॅक चेहऱ्याला लावून 15 मिनिटे ठेवा. याने चेहरा तजेलदार होण्यासाठी खूप फायदा होईल. यामुळे चेहऱ्यावरील मृत त्वचेच्या पेशी निघून जातात. नंबर 4, पाय व अंग दुखत असल्यास आंघोळ करताना पाण्यात मीठ टाकून आंघोळ करा. याने अंग हलके वाटते तसेच दुखणे देखील थांबते. नंबर 5, केसांचा कोरडेपणा कमी करण्यासाठी केसांना कोरफडच्या जेलमध्ये खोबरेल तेल मिक्स करा आणि केसांना लावा. यामुळे केसांचा कोरडेपणा दूर होण्यास मदत होते. नंबर 6, जर घसा बसला असेल तर जास्त खोकला येत असल्यास पेरू भाजून खावावा. याने जुना खोकला देखील बरा होतो. नंबर 7, आळशी किंवा जवस खाल्ल्याने रक्तातील ग्लुकोज व साखरेचे प्रमाण नियंत्रणात राहतं. याचे सेवन केल्याने हृदयाचे आणि किडनीचे कार्य सुधारते. नंबर 8, अंड्याचा पांढरा भाग चेहऱ्यावर व काळ्या डागांवर लावावा. 15 मिनिटांनी कोमट पाण्याने चेहरा धुवा. नियमित याचा वापर केल्याने चेहऱ्याची त्वचा क्लीन होऊन काळे डाग देखील कमी होण्यास मदत होते. नंबर 9, पांढरे मीठ बिलकुल खाऊ नका. त्याऐवजी आहारात सैंधव मिठाचाच वापर करा. नंबर 10, सकाळी नाश्ता करण्यापूर्वी किंवा रोज जेवल्यानंतर 500 पावले जरूर चालावी. याने जेवण पचनास मदत होते. नंबर 11, पोटात गॅस होत असल्यास ओवा आणि बडीशेप यांचे सेवन करावे. नंबर 12, रात्रीच्या जेवणात जड असलेले पदार्थ खाऊ नका. याने अन्न पचत नाही आणि त्याचे रूपांतर चरबीमध्ये होऊ लागते. नंबर 13, दररोज आहारात एक तरी फळांचा समावेश करावा. नंबर 14, रात्री झोपताना नेहमी थंड पाण्याने चेहरा धुवून झोपावे. याने थकवा दूर होऊन चेहऱ्यावर पिंपल्स, पुरळ येत नाहीत. नंबर 15, सकाळी उपाशीपोटी कोमट पाणी नक्की प्यावे. याने शरीरातील घाण बाहेर साफ होण्यास मदत होते. नंबर 16, निरोगी राहण्यासाठी नेहमी लवकर झोपावे आणि लवकर उठावे. नंबर 17, अन्न खाताना कोणत्याही गोष्टींचा जास्त विचार करू नका. रागाच्या भरात कधीही अन्न खाऊ नये. आधी स्वतःला शांत करा, मगच अन्न खावे. नंबर 18, तुपात भाजलेले अद्रक खाल्ल्याने कफ नाहीसा होतो आणि उष्णतेपासून बचाव होतो. नंबर 19, रात्री शांत झोप येत नसेल तर झोपताना तळव्यांना खोबरेल तेल आणि मसाज करावे.
नंबर 20, चेहरा स्वच्छ ठेवायचा असेल तर भात खाण्यापूर्वी 2 ग्लास पाणी प्यावे. नंबर 21, नाशपती खाल्ल्याने तुमच्यात ताकद येऊ लागते आणि कमजोरी देखील दूर होते. नंबर 22, अंगावर पांढरे डाग आले असतील तर काजूचे तेल नियमित लावल्याने ते डाग नाहीसे होतात. नंबर 23, भाजलेले फुटाणे डायबिटीजच्या रुग्णांना खूप फायदेशीर आहेत. यामुळे रक्तातील साखर नियंत्रणात राहते. नंबर 24, झोपेतून उठल्यानंतरही तुम्हाला झोप येऊ लागली असेल, तुमचे डोळे बंद होऊ लागले असतील तर समजून घ्या की तुमचा मेंदू कमजोर होत आहे. नंबर 25, मूळव्याधाचा त्रास औषधाशिवाय दूर करण्यासाठी रोज एक चमचा रिकाम्या पोटी गाईचे तूप कोमट पाण्यासोबत घ्यावे. याने बद्धकोष्ठतेचा त्रास कमी होतो. या महत्त्वाच्या असणाऱ्या टिप्स तुम्हाला आवडल्या असतील, उपयोगी वाटल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद.